चला आज बनवूया विदर्भ स्पेशल खांडोळीची भाजी. भाजी खूप भारी आहे, तर लक्ष देऊ नका, मग म्हणाल की समजलं नाही. सुरुवातीला रशासाठी लागणारा मसाला भाजून बारीक करून घेतला. त्यानंतर खांडोळीसाठीचं जे साहित्य होतं ते सुद्धा बारीक करून घेतलं. मग कढईमध्ये तेल घालून तयार वाटण घातलं. त्यामध्ये धने पावडर, गरम मसाला, हळद, मिरची पावडर घालून छान परतून घेतलं. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून छान हा मस्त असा रस्सा बनवून घेतला. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये तेल घालून लसूण, अद्रक, जिऱ्याची पेस्ट घातली, बारीक कापलेला कांदा घातला. त्यामध्ये गरम मसाला, धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर घातली आणि हे छान परतून घेतलं. त्यानंतर जे बारीक केलेलं खांडोळीचं साहित्य होतं ते सगळं यामध्ये घालून घेतलं. तर हे सगळं साहित्य खाली कॅप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन नक्की बघा. तर हे छान मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं खांडोळीचं सारण बनवून तयार आहे. इकडे बेसनामध्ये मीठ घालून मी छान बॅटर बनवलं होतं. याचं आपल्याला तव्यावरती असं धिरडं बनवून घ्यायचं. त्यानंतर खांडोळीचं जे सारण आहे यावरती असं घालून घ्यायचं आणि छान याच्या खांडोळ्या पाडून घ्यायच्या. तर अशामध्ये सोडायच्या नाही, जेवताना ताटात घ्यायच्या. तर मस्त अशी विदर्भ स्पेशल खांडोळीची भाजी बनवून खा आणि फॉलो करायला.